Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari हा फक्त एक पोशाख नाही तर परंपरा आहे, संस्कृती आहे. साडी ही सौंदर्याची खाण आहे. साड्यांमध्ये रोजच नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळत असतात. साड्यांची खरेदी रोज होत नसली तरी कार्यक्रमांनुसार, लग्न समारंभानुसार आणि उत्सवानुसार साड्यांची खरेदी होत असते. जर तुम्हीही नवीन साडी घेणार असाल तर सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा हा नवीन पॅटर्न नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल कॉटन सॅटिन फॅब्रिकच्या डिझायनर वर्कच्या बांधणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवर सुरेख डिझाईनमध्ये बांधणी प्रिंट केलेली आहे आणि या साडीवर ब्लाऊज देखील आकर्षक एम्ब्रॉयडरी वर्कचा आहे. या साडीचा काठ एम्ब्रॉयडरी फॅन्सी डिझायनर वर्कचा असल्याने या साड्या आणखीनच सुंदर आणि ब्युटिफुल वाटतात. या साड्यांमध्ये सहा कलर ऑप्शन्स आहेत आणि सहाही कलर ट्रेंडिंग आणि खूप सुंदर आहेत. या साड्यांच्या कलर्समधील वाईन कलर तर खूप सुंदर आहे. बांधणी ही पारंपरिक आधुनिक प्रिंट आहे, त्यामुळे या साड्या अधिक लोकप्रिय आहेत. या साड्यांमध्ये नेहमीच नवनवीन आणि सुंदर सुंदर पॅटर्न पाहायला मिळतात. प्रिंटेड साडीवर प्लेन ब्लाऊज हे गॉर्जियस कॉम्बिनेशन आहे. या साडीवर जर तुम्हाला कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन करायचे असेल, ग्रीन, येलो, रेड, व्हाईट अशा एका पॅटर्नचा ब्लाऊज तुम्ही या साडीसोबत पेअर करून आकर्षक लुक मिळवू शकता. लग्न समारंभ, पूजा विधी, फेस्टिव्हसाठी जर तुम्ही नवीन साडी घेणार असाल तर ही बांधणीची सुंदर एम्ब्रॉयडरी वर्कची साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या साडीची किंमत 1000 ते 1100च्या दरम्यान आहे. जर तुम्हाला ही साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सॲप करा. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या लोटस बांगड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलवर नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.